काय म्हणते माहिती आहे का मम्मी, हिरण वर आली आणि मला काय म्हणते, आज मम्मीनं गोड गोड बोलून माझ्याकडून सगळे कामं करून घेतले होते.
मी तुझा विचार केला की तू म्हणे असं मग तसं मग हे ते.
माझा विचार करून माझं नुकसान केलेलं आहे, धन्यवाद.
नमस्कार. काय बोलू की समजत नाही, <laughs> कारण एवढा पसारा काढलाय आज सगळा, म्हणजे घरातले नाही, माझे टोंबे दुखून राहिले.
पसरा टाकून दे. माझी पूर्ण कंबर गेली. आता तिचं काय गेलं तिला माहित.
हे सगळा पसारा काढून ठेवलेला आहे घरात, डब्बे डब्बे.
बाहेर दाखव सगळा.
हा
बाहेर पण किती आहे अजून.
काय बाहेर? हम्म अरे बापरे, एवढे भांडे धुतले रन तू धुतले का?
नाही, आजीने धुतले,
म्हणून तुझ्या घुटणे दुखत आहे.
अर्धे मम्मीने धुतले डबे प्लास्टिकचे, बाकीचे मग आजीने धुतले मोठे मोठे. मी तिथे चकरा मारलाय ना दहा वेळा, सामान ते डबे तिथे नेऊन ठेवले सगळे. आता पुन्हा सुकल्यावर डबे पुन्हा वापस घेऊन जावं लागेल, भरून ठेवावं लागेल.
आता ते ते काम तिचं आहे, मी नाही भरत.
काय म्हणते माहिती आहे का मम्मी, हिरण वर आली आणि मला काय म्हणते, आज मम्मीनं गोड गोड बोलून माझ्याकडून सगळे कामं करून घेतले होते.
हा,
अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है.
तू काय कमी आहे म्हणून तू गोड बोलून राहिला, काहीतरी काम असेल तुझं.
काय गोड बोलून राहिलो तुझ्याशी मी?
कालपासून बघून राहिली नाही, नाही तर अंगात धावतं.
काय बोललो कालपासून मी गोड?
आता भांडू नको त्याच्यात.
भांडण दाखवच मला, काय काय गोड बोललो तुझ्याशी मी काल?
ऐकून घेतलं तुम्ही काही पण बोलली तर.
काय ऐकून घेतलं? चुपचाप राहतो मी, इग्नोर मारत असतो तुला की जाऊ दे बा, किरकिर करते.
काय इग्नोर मारते म्हणते मला.
हा मग इग्नोर मारायचं भांडण केल्यापेक्षा नाही राहत्या. हो
ते आजीसोबत आज करताय ना?
त्याचंच करते तो.
हम्म.
हे माहिती आहे काय, हिच्यासोबत नाही भांडत, हे माझ्यासोबत भांडत राहते.
मग माझा हक्क नाही काय?
हम्म तिच्या हक्क नाही आहे का?
तिला म्हणायला गेली तर मग तिला असं वाटेल मग आपलं राग होते.
हम्म म्हणजे तिच्या नजरेत चांगली राहा, माझ्यासोबतच भांडत जा तू.
मला भूक लागली सकाळपासून, काहीच खाल्लं नाही आहे. आता पहिले जेवण करते, नंतर बाकीचं पाहत बसू काय करायचं काय नाही. आता त्याला ऊन चांगली भेटली पाहिजे. सगळं जे काही वाळू घातलेलं आहे मी काय तिकडे वाळू घातलाय सगळं.
कपड्याचं काय केलं नवीन वाले?
कोणत्या कपड्याचं? कोणता कपडा? ते धुतले ना सकाळी, धुवायला टाकले मशीन मध्ये, वाळू पण घातले, सुकले पण. मस्त फक्त कामं काढून ठेवत जाईल.
कामं काढून ठेवत जा, मी म्हटलं तुला धू म्हणून.
मग मग किती कपडे काढून ठेवतो तू, हद नाहीये.
काय मग? बरं कायसाठी काढतो सांग.
हम्म.
कारण की यांना कपडे धुवायला आवडते म्हणून.
हम्म, लई हुशार आहे. मला नाही आवडत कपडे धुवायला. आता काय ऑप्शन नाही राहत ना मग मला असं आलं
मम्मी कुठे गेली मम्मी?
हा,
हिचं हिचा फेवरेट हॉबी काय हिची, किरणची?
कपडे धुणं.
आम्ही माहिती आहे कधी खाली असं बसलो असलो, कुठे जायचं असलं तर आम्हाला ऐकू येते कपडे धुणं चालू आहे. नाही सांगून जाते, हा चला मी थोडंसं आराम करून येते, पण नाही
बाथरूम मध्ये गेली की लवकर नाही निघत. बाथरूम धुतल्याशिवाय, कपडे धुतल्याशिवाय येत नाही.
हा.
काही हो तिकडे ट्रेन ट्रेन सुटली तर चालते.
बाकी नाही आवडत.
मग ते कपडे तसेच राहतात का बाथरूम मध्ये? नाही आवडत मला.
नाही म्हणजे कसं आहे, एखाद दिवस रोज धुते कपडे आणि एखाद दिवस कपडे धुवायला नसले ना तर अंगावरचे काढून देते धुवासाठी, किंवा पण कपडे धुवायचे दररोज.
हा हा, हो रे हो रे हो रे, हुशार हो रे.
म्हणजे कसं तरी होतं तिला की नशा आहे तिचं, जसं सिगरेट दारू लागते लोक तसं तिला रोज कपडे लागते.
आणि पाणी पाणी
नाही, उसमें से भी बचा के लाए क्या?
क्या करते, बहुत सारे रखे और निकाल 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 ले, बच्चे देखते फिर बोलते हैं, माँ बोलते हैं तेरा फोटो कैसे निकालते बोलते हो.
नीचे नीचे रख दो, नीचे रख दो.
कैसे निकालते? तुमचे लेकरी पाहिजे का ब्लॉग?
बाबा नाती बाते नाती.
अच्छा. हम्म.
इसको भी दिखा तो बोलते अरे बाप रे, तुमको दिख रही.
तुम्हारे कैसे निकालते म्हणजे मग तुमको का व्हिडिओ देतो.
मग चांगलं नाही वाटत का त्यांना?
वा वा, फेमस झाली ना आजी,
म्हणते कोणी काढते मग.
उनको अच्छा नहीं लगता क्या उनको?
अच्छा लगता है, पण बोलते कि माँ का फोटो कोई भी निकाल लेता बोलते.
फेमस हो जाती ना आजी.
अच्छा.
कोई नहीं निकालता रे, शशांक निकालता.
हम्म.
चला, भूक लागली आता जरा ना, आजीला भूक लागली.
त्यांचं म्हणणं आहे स्टीलचं जर बनवलं तर बारा हजार दोनशे पन्नास. हजार कशाचे?
आणि लाइटिंग वगैरे सगळं तेरा हजारच पकडा, म्हणजे दोन्ही याला सेमच लागत आहे.
तेरा हजार रुपयेच पकडा.
तेरा
अॅल्युमिनियम केला तरी तेरा हजार, स्टील केला तरी तेरा हजार.
तेरा.
ट्रॉलीचं बोलणं झालं किचनच्या, किती रुपये लागते?
मग कोणता बेस्ट आहे?
स्टील मध्ये जा.
स्टील. आणि फिटिंग वगैरे करून देते पण
काय
सगळं सगळं
सगळं स्टील मध्येच आहे.
रेट काय घेता स्टीलचा आपण?
साडेतीनशे रुपये किलो.
अच्छा, आणि हा अॅल्युमिनियमचा काय घेतो?
ॲल्युमिनियम ते हे नगाप्रमाणे लागतात ते पाईप स्क्वेअर फूट प्रमाणे.
काय बोलू, हा एकदम कॅमेरा घेऊन येतो तोंडासमोर आणि हा बोल.
अरे अच्छा, नमस्कार.
तर आता आम्ही आलो होतो इथे शॉप मध्ये. आम्ही मागे पण येऊन गेलो तेव्हा पण मी विचार केला होता की करायचं की नाही करायचं, करायचं की नाही करायचं, पण फायनली माझं मन काही मानलं नाही आणि शेवटी आता एका महिन्याने पुन्हा मी इथे शॉपमध्ये वापस आली आणि मी फायनली माझी डील डील केली आणि ते आता होणार आहे काहीतरी दिवसामध्ये कम्प्लीट.
पण मला
ते घरी आले होते, त्यांनी मेजरमेंट वगैरे सगळं ते घेऊन गेलेले आहे आणि ते म्हणाले की त्याला थोडा वेळ लागतो म्हणे, ते पहिले मॅन्युफॅक्चरिंगला पाठवणार आणि नंतर आमच्या घरी येऊन मग फिट करणार, तर अजून चार पाच दिवस वेळ लागेल त्या पण गोष्टीला. सो प्रत्येक गोष्ट करायसाठी काही ना काही वेळ लागतो आणि थोडाफार पेशन्स आपल्यामध्ये पाहिजे, नाही?
तर आता ऍडव्हान्स पे केला सहा हजार रुपये, बारा हजारात आपलं काम होत आहे. तर काय काय काम होणार आहे ते आम्हाला तुम्हाला डेली ब्लॉग मध्ये दाखवणारच आहे. पण ही मलाच बोलायला लावते सगळं ब्लॉग मध्ये, मग कमेंट येतात की ब्लॉग हिचा आहे की माझा आहे, तर तू बोल.
मी म्हटलं की पेशन्स पाहिजे म्हटलं कोणत्या पण कामासाठी.
बरोबर आहे. आणि ते हिच्यात नाही आहे.
माझ्यात खूप जास्त आहे.
आता ही इतक्या चांगल्यानं बोलून राहिली आहे, थोड्या वेळ आधीच मॅडमला आलेले आहेत.
झटके आले तर चांगलं.
हा, तर इतका त्रास देते मला.
असं काही नाहीये, त्रास द्यायलाच पाहिजे.
अरे दोन दोन पावणे झाले ना बारा
जर मी त्रास नाही दिला तर मग कसं होणार ना, मला करमत नाही, असं अंगामध्ये सडसड सडसड होते. नाही
इतका भयंकर इरिटेट करते की ते म्हणते ना की आले की त्रास होते, समजून येते की बाई तुम्हाला आले तुम्हाला त्रास होत आहे, पण तुम्ही मॅनर्स कसं काय विसरू शकता, ओरडता कसं काय तुम्ही माणसं.
तू चिडून मी नगर चिडते मला, स्वतः बाहेर निघत नाही, तू बाहेर निघ पहिले घराच्या आधी.
तर इथं आलोय आम्ही, इथं दादाने म्हटलं की सॅटर्डेच्या आधी होईल, माझ्या भरोशावर घेऊन जा. तर बघू आता सॅटर्डेच्या आधी झालं तर खूप चांगली गोष्ट आहे, पण नाही झालं तर मग ते पण आपण ब्लॉग मध्ये सांगू की टाइमवर देत नाही म्हणून हे काम. चला आता शब्द दिला आहे तर बघूया काय होतं.
आपल्याला द्यावंच लागेल.
तर आपण हे असं घेत आहे का?
आपण असं नाही घेत आहे, याच्यामध्ये जागा वेस्टेज होते, हे घेऊन काहीच अर्थ नाही आहे.
हा, जोरात बोलतोय, लय जोरात बोलतोय, आपला आवाज नाही जाणार.
<laughs> म्हणजे मला हे नाहीच घ्यायचं आहे कटलरीचं. ते कटलरीचं कसं राहते माहितीये का, चमचा वगैरे ठेवले ना तर मग काही ना काही त्याच्यावर घाण जमा होते का काही ना काही जमा होते, ते व्यवस्थित मग त्याला नेहमी नेहमी वॉश करत राहावं लागतं. वॉश कोण करणार आहे दहा वेळा आहे.
अच्छा, म्हणजे तू मग असं घेता डायरेक्ट डायरेक्ट?
हा, मी डायरेक्ट डायरेक्ट घेते. म्हणजे याच्यामध्ये डायरेक्ट कसं डायरेक्ट टाटा ठेवून द्यायचे, प्लेटा, वाट्या, गंज सगळं येऊन जाते.
तर आता समजा खाली तुला प्लेटा ठेवला, त्याच्यावर गंज काहीतरी विद्यापीठ ठेवलं, मग काढायचं कसं बाहेर?
नाही ना, एक एक ट्रॉलीवर एक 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 सेक्शन. आपण आता चार सेक्शन बनवले, असे चार सेक्शन आपण.
ये अभी ऑर्डर.
तर आपण अशा चार ट्रॉली बनवत आहे ना, म्हणजे मी त्याच्यामध्ये काय करणार आहे की सेपरेट सेपरेट सगळं सामान ठेवणार आहे. म्हणजे एका सेक्शन मध्ये फक्त ताट, प्लेट आणि वाटी किंवा ग्लास, एका सेक्शन मध्ये फक्त आपले भांडे, गंज वगैरे जे काही आहे. तर सेपरेट सेपरेट ठेवलं की मग गोष्टी पटापट दिसतात होणार आहे ते.
आता जेव्हा आम्ही किचन बनवत होतो ना, तेव्हा हे दरवाजे लावेपर्यंत मॅडमला आठवलं नाही की खाली ह्या ट्रॉल्या पाहिजे आहे म्हणून. आणि जसे हे दारं लावले, आता म्हणते ट्रॉल्या पाहिजे म्हणून.
हे बघ, मला ट्रॉल्या पहिल्यापासून पाहिजे ते. मी तुझा विचार केला की तू म्हणे असं मग तसं मग हे आणि ते.
माझा विचार करून माझं नुकसान केलेलं आहे, धन्यवाद. तर ऍक्च्युअल मध्ये काय झालं असतं माहितीये का, आता आमच्या इथं जर दरवाजे नसते बसवले तर डायरेक्ट दरवाजा सहित ते बाहेर आलं असतं.
नाही.
आता कसं होईल माहितीये का, आमच्या घरचे दरवाजे बसवले आहेत, पहिले दरवाजा उघडा आणि मग हे बाहेर काढा. म्हणजे त्या दरवाजाचं सिलिकॉन काय म्हणते त्याला, याला काय म्हणते, सनमायका.
नाही.
तर या सनमायका वाया गेला, याच्यासोबतचं लाकूड वाया गेलं. आता हे एक्स्ट्रा अंदर हे बसवून राहिले, तर हे नाही बसवणार, पण एवढं तर राहील ना, पण हे तर राहील ना.
नाही गेलं, हे नाही बसवणार हे. हे हेच फक्त हा स्टीलचा सेक्शन, ओनली हा स्टीलचा सेक्शन.
पण मला सांग, जर एक हे जर ड्रॉवर डायरेक्ट डायरेक्ट ड्रॉवर येऊन आलं तर आता तुला पूर्ण दरवाजा उघडायचा आहे, मग एक ड्रॉवर उघडायचा आहे.
मग मी तर पहिले म्हटलं होतं तुला की मला डायरेक्ट तू ट्रॉल्या बसून दे म्हणून.
उलटे काम नाही आहे का हे? काहीच नाही, असं काहीच बोलणं नव्हतं झालंय कधीच ऐकत. म्हणून मी आताही म्हणत आहे की हे याच्यात जे कटलरीचं चमचा गिमच्याचं सामान आहे ना, ते ठेवायचं घेत नाही आहे ती. मग नंतर आहे ना काही दिवसांनी म्हणत अरे यार ते पाहिजे होतो, मग तो तूच तर नाही म्हटलं. म्हणून मी रेकॉर्ड करून ठेवून राहिलो की पहा तूच म्हटलं होतं की अंदरचं नाही पाहिजे म्हणून, आता दाखवायचे.
अरे हे नकोच आहे मला. हे तसं पण रेडीमेड मिशोवर किंवा अमेझॉनवर एक असं कटलरीचं सेक्शनच भेटते. तो जरी ठेवून दिला ना तर त्याच्यामध्ये सगळे चमचे होऊन जातात, काही टेन्शन नाही.
नाही, मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण हे नंतर जे म्हणते की तू न पहिले कोणी म्हटलं मग, तर मी म्हटलं आता ही आठवण देण्यासाठी हा ब्लॉग आहे.
आणि तसं पण आपण विचारलं होतं किचनचं, तर तो म्हणे की जवळपास साठ हजार रुपये खर्च येते म्हणे टेंडमवाला. आणि साधं स्टीलचं जर केलं असतं चाळीस हजार खर्च आला असता. आणि जेव्हा की आपलं तीस ते पस्तीस हजारामध्ये किचन आणि प्लस तिथलं ते आपण ते बसवलं आणि आपलं जे वॉर्डरोब बनवलं ते सगळं झालं.
घंटा घंटा साठ हजारच्या वर लागले, मी कॅल्क्युलेशन करून सांगा.
ओके, घंटा नाही, काही नाही, साठ हजार. माझ्याकडे सगळं रिसिप्ट आहे. मी तुला
रिसिप्ट फक्त तुझ्याकडे फक्त रिसिप्ट जे आहेत ना, ऐकून घ्या, तुझ्याकडे जेवढ्या रिसिप्ट आहेत ना त्याच्या डबल ट्रिपल खर्च विदाऊट रिसिप्ट झाला.
काही नाही.
हा
मग पहिले सांगायचं होतं ना, एवढा जर खर्च होत असेल मी तुला म्हटलं असतं की मला सरळ सरळ तू ट्रॉल्या फिट करून दे आणि टेन्शन फ्री.
हम्म आली शहाणी.
तू माझं ऐकतच नाही.
मजा आहे बा किरणची. आता मस्त ऍडव्हान्स दिला सहा हजार रुपये, आता बस ट्रॉली येणार आहे घरात, बम किचन बम नवीन किचन मध्ये बम आठ रे बम जेवण बनवशील तू.
तू जेवणार आहे का?
नाही मी जेवण, तू बनशील तर जेवण बाई, नाही तर उपास.
तसं तुला नवरात्रीचा नऊ दिवस उपासच आहे.
हा, जशी ट्रॉली लागली तसा नऊ दिवस उसळ बनवतो त्याच्यात.
पण
रोज उसळ आणि नाही तर मग काहीतरी उपासाचे अलग अलग पदार्थ, काय पराठे आणि काय आणि काय.
बर हम्म, तर तर लोकांना नवीन नवीन डिशेस बघायला भेटणार आहेत.
जर माझी इच्छा झाली तर मी बनवणार आहे आणि त्यांना खाऊ घालणार आहे. Depends on mood. जर माझा मूड छान तर अलग अलग डिशेस खायला भेटेल, जर माझा मूड खराब तर मग एक पण डिश खायला भेटणार नाही.
म्हणजे बघा मित्रांनो, जर मूड चांगला असला तर पती परमेश्वर, जर मूड नसला तर तोच राक्षस.
<laughs> मूड मूड चांगलं ठेवणं आणि खराब ठेवणं हे फक्त नवऱ्याच्याच हातात असते, बाईच्या हातात नाही.
कोणाच्या हातात नसते, स्वतःच्या ब्रेनवर असते, स्वतःच्या बुद्धीवर असते. एक एक दुसऱ्याला ब्लेम करून काही फायदा नाही. नवऱ्याचा मूड तर नेहमीच चांगला असते, कारण की त्याला माहित आहे कितीही मूड खराब हो, चांगला हो, काही हो, ते आपल्याला आपलाच पाहत बसायला लागणार आहे. बायको डिपेंडंट असते की नवरा जर असा वागला तर मी अशी करा मग मग नो नो नो, नवरा एकदम देव माणूस असतो, हे प्रूव्ह झालेलं आहे.
जाणार रे, असं काही नसते, असं आहे.
बायकोनी काही करो, बायकोनी कशीही वागो, काही करो, तरी नवऱ्याचा मूड तो चांगलाच ठेवते की बाई नाही जाऊ दे, बाई बायको बोलली जाऊ दे, सोड ना, हाकल ना.
तर मी आता मी निशब्द झाली, माझ्याकडे काही शब्दाला.
आणि तिला चांगल्या प्रकारे माहिती आहे की तिचा जो नवरा आहे तो कोणाच्या बापाचा मूड हँडल नाही करत. कोणाच्या बापाचा एवढूसा आवाज वाढला तर दिमाग खराब होते नवऱ्याचा. तो सुद्धा हिचा एक्स्ट्रा डेसिमल जो कानाला इरिटेट करेल एवढा डेसिमलवर जाणारा आवाज कंट्रोल करतो. म्हणजे तुझ्यासाठी किती कॉम्प्रोमाइज करतोय तो, स्वतःची सेल्फ रिस्पेक्ट आणि इगो त्याची किंमत असायला पाहिजे बायकांना, असं माझं म्हणणं आहे.
मा सोनू, उमा पिल्लू किती छान आहे, घेतलं, किती गोडगोड आहे.
हम्म हम्म तिल घेरे. हम्म डायबिटीज होईल.
हो, रोज जास्त नाही खात. <laughs> असं काही नाही आहे, मी करणारच आहे ऑब्व्हियसली. फक्त कसं आहे आता थोडं तब्येत बरं नसली की मग ते इच्छा नाही होत काही करायची. आणि आज मी खूप जास्त कामं केले ते, आणि त्यात माझे पिरियड्स पण आले, तर माझं पोट आणि पाय आणि पाठ सगळं दुखत आहे. तर आता मला रेस्टची गरज आहे थोडी.
तर ठीक आहे, आता आपण इथून चहा आणि बनमस्का खायला जाऊ. पण आता किरणला नाही चालणार ती गोष्ट, तर म्हणून मग तू गाडीत आराम कर, तुला आराम करायचा ना, तू गाडीत आराम कर, आम्ही पिऊन येतो.
का? हम्म.
आपण एक चिल्ड वॉटर आणू.
हम्म. तुम्हाला तू पिरियड्स मध्ये मला खायचे जास्त कर, मला मूड स्विंग्स होता, मला काहीतरी खावं वाटत आहे. आणि मी माहिती काल पण याला म्हटलं, आम्ही जसं घराच्या बाहेर निघालो, म्हटलं जेवण वगैरे केलं, म्हटलं चल काहीतरी फिर थोडं फिरून येऊ, म्हणजे वॉकिंग. तर म्हटलं यार काहीतरी पाहिजे म्हटलं खायला, काहीतरी क्रेविंग होतं म्हटलं, काहीतरी खायचं आहे म्हटलं. तर ते खायला मग काय खाऊ काय खाऊ काय खाऊ म्हटलं, यार कमीत कमी पान तरी खाऊ घाल म्हटलं, चल म्हटलं पान खायला. तर पान खायला पैदल पैदल गेलो होतो. मला कालपासूनच होत आहे, मला आता पण होत आहे. पण तो म्हणते की तू जास्त शुगर खाऊ नको कारण तू मोठी होत आहे. मग आता कंट्रोल करायला लागते, काय ऑप्शन नाही आपल्याकडे.
नाही नाही, मी असं म्हटलंच नाही तू मोठी होत आहे, तू गोलूमोलू होत आहे. गोलूमोलू is different.
मोठी म्हणजे ते फॅट वाढणे, हे होणे, ते होणे, तर ते तुझ्या शरीर.
मी ना शशांक, माझ्या ना पेशन्सची वाट नको बघू. मी मी ठेवलंय ना माझ्यामध्ये पेशन्स.
अरे
सो नो, मी ना तुला अशी एक भुक्की मारेल.
तो डिफरन्स नाही समजत, तो डिफरन्स नाही समजत आहे. मोठेपणा बॉडीत कुठं कुठं आलेला आहे फक्त, तो बाकी तो गोलूमोलू आहे. गोलूमोलू is compliment, मोठी इज चिडवणे.
आधी तू स्वतःकडे बघ, आधी तुझा चेहरा बघ आणि दाढी काढल्यानंतर तुझा चेहरा बघ, खूप डिफरन्स दिसते, लोकांना माहित आहे आता. सो तुझा चेहरा, तू स्वतः बारीक हो, मोठ्या एक्सरसाइज करत जा, मला म्हणते.
बघा मित्रांनो, मी बायकोशी एवढा चांगला बोलतोय, तिला गोलूमोलू म्हणते आणि ती मला मोठा म्हणते.
तू मला चिडवत आहे यार, तू तू मला चिडवत आहे, चिडवत आहे तू मला.
मोठा, मी मला मोठा म्हटलं गाईज.
गाईज, हे आमचे भांडणं असेच सुरू राहणार आहे. प्लीज तुम्ही <laughs> तुम्ही टेन्शन नका घेऊ. आमचे भांडणं असे दोन मिनिटात होतात आणि दोन मिनिटात छान होऊन जातात. प्लीज आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हाईप करा.
अच्छा, अभी तो हम बाहर हैं.
मग थकली अशी नाही इकडे.
एक मिनिट.
ओ मग थकली, ओ बापरे, मग पिल्लू थकली.
आम्ही मोर्शीला गेलो होतो झिरो पॉईंट हॉटेलला, जे म्हणजे आम्ही मोर्शीला गेलो होतो, सॉरी पुन्हा गेलो, आम्ही मोर्शीला गेलो होतो फिरायला. तर आम्ही जेवण करायला गेलो होतो एका हॉटेलला, झिरो पॉईंट त्याचं नाव आहे. तर तिथे आम्ही जेवण केल्यानंतर त्यांनी आम्हाला त्यांचं सहद दाखवलं. ते तिथे त्यांच्या फार्मवरच बनवतात सहद आणि हे सहद खरंच खूप टेस्टी आहे आणि यमी आणि ओरिजिनल सहद आहे हे. म्हणजे याच्यामध्ये काहीच आर्टिफिशियल जे काही म्हणतात ना शुगर टाकते किंवा कलर इसेन्स काहीच नाही आहे आणि प्युअर ओरिजिनल आहे आणि इतकं घट्ट आहे ते आणि खूप टेस्टी पण आहे. आम्ही इकडे सुरू आहे ते आम्ही खिडकी आणि विंडो, खिडकी वगैरे विंडो वगैरे बसून घेतल्या होत्या सगळ्या. ते काही काही विंडोचे जे हे आहेत ना प्लग्स, ते टाईट नव्हते, हा लॉक टाईट नव्हते झाले, तर त्यांना आता पुन्हा टाईट करायला बोलवलेलं आहे.
लॉक. ओके, तर हे एक होतं लॉक इथलं आपलं. इथलं एक लॉक लागत नाही. आभाळ बघा ना किती सुंदर दिसतंय आज, आणि ते
हा, आज सगळं असं ऑरेंज ऑरेंज दिसत आहे.
खिडकीतून किती सुंदर दिसतंय पण.
हा, पूर्ण ऑरेंज ऑरेंज दिसत आहे.
आणि इथे एक हे लॉक आहे जे लागत नाही आहे आणि जे लागत नाही आहे, तर याच्यासाठी एक एक्स्ट्रा बसवणार आहे वेगळं लॉक. इकडे बाल्कनी आहे आपली, किती सुंदर दिसतंय पण ते एकदम आभाळ वगैरे एकदम असं वाटलं फिल्टर मारलं मस्त.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हाईप करा.
अच्छा, अभी तो हम बाहर.